ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी ब्रीच कँडी रुग्णालयात निधन झालं. बॉलिवूडचा ही मॅन हरपला. सहा दशकं बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवत धर्मेंद्र यांनी तीनशेहून अधिक चित्रपट केलेत. दोन हजार बारामध्ये त्यांना पद्मभूषण या पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलं. दिल भी तेरा मैं भी तेरा या चित्रपटातून एकोणीसशे साठ साली त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यांची दिल कहे रुक जा रे रुक जा, ओ मेरी मेहबूबा, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, जरा मुडके तो देख यांसारखी बरीच हिट गाणी अजूनही आपल्या मनात घर करून आहेत. पण पडद्यावर लाखोंच्या मनावर राज्य करणारे अभिनेते धर्मेंद्र यांचं वैयक्तिक आयुष्य देखील एखाद्या चित्रपटापेक्षा कमी नव्हतं. धर्मेंद्र यांच्या अभिनयाचा प्रवास, त्यांचे फेमस डायलॉग्स, फेमस चित्रपट हे आपल्याला माहीतच आहेत. पण त्यांच्या आयुष्यात अनेक असे अनोखे किस्से आहेत जे अनेकांना फारसे माहीत नाहीत. काय आहेत हे किस्से हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि आपण पाहताय vishaych bhari. मंडळी, धर्मेंद्र यांची आई त्यांचे कपडे चोरायचे असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं आणि ही गोष्ट खरीच होती. मात्र यामागची कहाणी काय होती तर बघा, धर्मेंद्र जेव्हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होते तेव्हा ते अनेक जुन्या आठवणी शेअर करायचे. अशाच एका आठवणीच्या प्रवासात त्यांनी आपल्या आईची सुद्धा आठवण सांगितली होती. ते म्हणाले, माझी आई गरजवंतांना आर्थिक मदत करत होती. ती माझे कपडे चोरून लपवून ते गपचूप गावातील गरजवंतांना देत होती. आई गुपचूप कपडे लपवायची, चोरायची आणि गावाला पाठवून द्यायची. तुला कशाला हवेत इतके कपडे असं ती म्हणायची. हे सांगताना आपण मुलांना विचारलं की अमुक एक कपडे कुठे आहेत तर तो म्हणायचा, बीजी ले गई. मी पंजाबला कुठेही गेलो तर तिथं मला लोक सांगायचे तुमचा कोट आमच्याकडे आहे वगैरे. असं म्हणताना आपली आई खरंच महान होती असं धर्मेंद्र कायम सांगायचे. मंडळी, धर्मेंद्र यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात एकोणीसशे साठमध्ये आलेल्या दिल भी तेरा हम भी तेरे या सिनेमातून केली. परंतु तुम्हाला माहिती आहे का, एकीकडे बॉलिवूडमध्ये प्रसिद्धीच्या शिखरावर असताना त्यांनी आपल्या मैत्रीखातर एका मराठी सिनेमात काम केलं. ज्येष्ठ चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर यांनी एका मुलाखतीत धर्मेंद्र यांची आठवण शेअर केली होती. मुंबईतील चांदिवली स्टुडिओचे मालक हेमंत कदम यांचे मित्र होते. त्यावेळी मैत्रीसाठी धर्मेंद्र यांनी हेमंत कदम यांच्या हिचं काय चुकलं या चित्रपटातील गाण्यासाठी शूटिंग केलं होतं. घेऊन टांगा सर्जा निघाला दूर धन्याचा गाव, अरे तू धाव असं या गाण्याचं नाव आहे. या गाण्यात विक्रम गोखलेंसोबत धर्मेंद्र यांनी अभिनय केला होता. मंडळी, अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण धर्मेंद्र एकदा स्वतःला स्क्रीनवर बघून निराश झाले होते. एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हा किस्सा सांगितला होता. त्यावेळी धर्मेंद्र मुंबईत नवीन होते. त्यांची रुबाबदार आणि आकर्षक देहयष्टी बघून त्यांना लहान मोठ्या भूमिकाही सिनेमात मिळू लागल्या होत्या. एकोणीसशे साठ साली दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटात त्यांनी काम केलं. त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट साली बॉयफ्रेंड या चित्रपटात सपोर्टिंग ॲक्टर म्हणून त्यांनी भूमिका केली होती. धर्मेंद्र ज्यावेळी थिएटरमध्ये चित्रपट पाहण्यासाठी आले तेव्हा स्वतःला मोठ्या पडद्यावर बघून ते इतके निराश झाले की इंटरव्हलमध्येच ते थिएटरमधून निघून गेले. त्यावेळी धर्मेंद्र यांना कुणीच ओळखत नव्हतं, पण त्या चित्रपटादरम्यान धर्मेंद्र यांना कावीळ झाली होती. त्यांचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला होता, त्यामुळे ते या चित्रपटात थकलेले दिसत होते. स्वतःचं हे आजारी रूप स्क्रीनवर बघून धर्मेंद्र निराश झाले. आपण या इंडस्ट्रीत फिट बसत नाही, त्यामुळे पुन्हा गावी निघून जाण्याचा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. पण नंतर काहींनी त्यांना समजावलं आणि तब्येतीकडे लक्ष द्यायला सांगितलं. त्यानंतर धर्मेंद्र यांचे विचार बदलले आणि त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यानंतर शोले चित्रपटाच्या सेटवर घडलेला एक किस्सा देखील बराच चर्चेत होता. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, शोले या चित्रपटानं इतिहास रचला होता. जय वीरूचं ते बॉन्डिंग, पडद्यावर दिसणारी ड्रीम गर्ल hema malini, जबरदस्त ॲक्शन आणि मनमोहक गाणी यामुळे शोले ब्लॉकबस्टर झाला. या चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना अभिनेते धर्मेंद्र यांनी अमिताभ बच्चन यांच्यावर चक्क खऱ्याखुऱ्या गोळ्या झाडल्या होत्या. कोण बनेगा करोडपतीच्या एका भागामध्ये बिग बी यांनीच हा किस्सा सांगितला होता. शोले चित्रपटाच्या क्लायमॅक्समध्ये जय वीरू आणि गब्बर सिंह यांच्यात धुमश्चक्री झालेली असून यावेळी वीरूचा मृत्यू होतो असं दाखवलं होतं. हा क्लायमॅक्स सीन खरा दिसावा म्हणून रमेश सिप्पी यांनी सेटवर काही खरी काडतुसं ठेवली होती. काही विशेष दृश्यांमध्ये त्याचा वापर करायचा असं ठरलं होतं. चित्रपटाच्या क्लायमॅक्ससाठी धर्मेंद्र यांच्यावर एक सीन शूट केला जाणार होता. या सीनमध्ये धर्मेंद्र बंदुकीत गोळ्या भरतात आणि गोळीबार करतात असे दाखवायचे होते. हा सीन तीन वेळा रिटेक झाल्यामुळे धर्मेंद्र चांगलेच तापले. चौथ्यांदा हा सीन शूट होताना धर्मेंद्र यांनी रागाच्या भरात चुकून बंदुकीत खऱ्या गोळ्या भरल्या आणि अमिताभ बच्चन यांच्यावर झाडल्या. सुदैवानं धर्मेंद्र यांचा नेम खराब होता आणि गोळ्या बिग बी यांच्या कानाजवळून गेल्या, यामुळे त्यांचा प्राण वाचला. धर्मेंद्र यांचा आर्थिक संघर्ष देखील आपल्यापासून लपलेला नाही. अनेकदा जेवण न मिळाल्यामुळं उपाशी झोपले असल्याचं त्यांनी त्यांच्या प्रवासात सांगितलंय. असंच एकदा धर्मेंद्रकडे जेवण खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते. थकून ते त्यांच्या खोलीत परतले, जिथं त्यांच्या रूममेटचा सायलियम पॉड टेबलवर ठेवला होता. त्यांची भूक भागवण्यासाठी धर्मेंद्रनं संपूर्ण सायलियम पॉड खाल्ला. सकाळी त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना डॉक्टरकडे नेण्यात आलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना औषधाची नाही तर अन्नाची गरज आहे. त्यांच्या या प्रसंगातून आपण त्यांच्या खडतर प्रवासाचा अंदाज लावू शकतो. धर्मेंद्र स्वतः एका लहानशा गावातून मुंबईमध्ये आपली स्वप्न पूर्ण करायला आले होते. त्यामुळं आर्थिक संकट आल्यावर काय फेस करायला लागतं याची त्यांना जाणीव होती. त्यांनी सलमान खानच्या प्यार किया तो डरना क्या या चित्रपटात काम करण्यासाठी एकही पैसा घेतला नाही. या चित्रपटाचं आउटडोअर शूट खूप लांब होतं. सलमानचे वडील सलीम खान यांनी त्यांच्या मुलांना धर्मेंद्रांची विशेष काळजी घ्यायला देखील सांगितलं होतं. अजून एक किस्सा त्यांनी शेअर केला होता. धर्मेंद्र यांना चार वेळा फिल्मफेअर पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या श्रेणीत, एकदा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याच्या श्रेणीत आणि एकदा सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकाराच्या श्रेणीत नामांकन मिळालं होतं, परंतु त्यांना कधीही पुरस्कार मिळाला नाही.
त्यांनी Filmfare life time achievement award दरम्यान सांगितलं होतं की त्यांनी पुरस्कार मिळण्याच्या आशेनं एक नवीन सूट शिवला होता, परंतु तो त्यांना कधीच घालायला मिळाला नाही. धर्मेंद्र यांच्या आयुष्यात लोकांना भावणाऱ्या अनेक घटना आहेत. त्यापैकी एक घटना त्यांच्या राजकीय प्रवासाशी निगडीत आहे, जी आज त्यांच्या जाण्यानंतर पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत एक प्रसंग असा घडला की भारतीय राजकारणात क्षणभर शोलेची झलकच दिसली. निवडणूक प्रचारादरम्यान धर्मेंद्र यांनी जोशात एक विधान केलं होतं. सरकारनं माझं ऐकलं नाही तर मी संसदेच्या छतावरून उडी मारीन. हे विधान जणू त्यांच्या सिनेमातील डायलॉगसारखंच वाटत होतं. धर्मेंद्र यांचा हा फिल्मी इशारा निवडणूक प्रचारात खूपच गाजला होता. याशिवाय धर्मेंद्र यांचा एक किस्सा डायरेक्टर सत्यजित पुरी यांनी देखील शेअर केला होता. त्यांनी सांगितलं की काही वर्षांपूर्वी अंडरवर्ल्ड खूप ताकदवान होतं. अशा वेळी ते इंडस्ट्रीमधील कोणत्याही सेलिब्रिटीला फोन करायचे. ज्याला फोन करतील ते सेलिब्रिटी त्यांना घाबरायचा. परंतु जेव्हा अंडरवर्ल्डने धर्मेंद्र यांना फोन केला होता तेव्हा ते एक मिनिट सुद्धा घाबरले नाहीत. त्यांनी अंडरवर्ल्डला सडेतोड उत्तर दिलं. धर्मेंद्र म्हणाले, जर तुम्ही आलात तर पूर्ण पंजाब माझ्या मागे येईल. तुमच्याजवळ जर दहा लोक आहेत तर माझ्याजवळ पूर्ण आर्मी आहे. एकदा जर मी कोणाला बोललो तर ट्रक भरून लोक पंजाबमधून लढायला तयार आहेत. त्यामुळं माझ्याशी पंगा घेण्याचा विचार करू नका. डायरेक्ट अंडरवर्ल्डला नडणारे धर्मेंद्र फक्त पडद्यावरच नाही तर खऱ्याखुऱ्या आयुष्यातही सुपर हिरो होते. अशा या सुपर हिरोच्या आयुष्यातील किस्से तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.